नमस्ते, बहुजन क्रांती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. संविधान बचाव संघर्ष समितीच्या वतीने व बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीने जेल भरो आंदोलन संपन्न. जेल भरो आंदोलनासाठी शहरातील सर्व जातीतील, धर्मातील, विविध क्षेत्रातील, राजकारणातील युवक, महिला मंडळीसह सर्व उपस्थित होते.
बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बहुजन प्रतिपालक आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा, सामाजिक क्रांतीचे अग्रदूत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा, माता जिजाऊंचा, माता सावित्रीमाईंचा, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचा, आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक यांचा, बहुजन क्रांती मोर्चाचा, संविधान बचाव संघर्ष समितीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, बहुजन प्रतिपालक आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा, माता जिजाऊंचा, माता रमाईचा, माता सावित्रीमाईंचा. अरे संविधान जलाने वालों को, संविधान जलाने वालों को, संविधान जलाने वालों को, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय 10% सुवर्ण आरक्षण रद्द, 10% सुवर्ण समाजाला दिलेलं आरक्षण रद्द. विमान हटाव, देश बचाओ. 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 आंबेडकर की भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. अरे संविधान जलाने वालों को, अरे संविधान जलाने वालों को, अरे संविधान जलाने वालों को, विमान हटाओ, विमान हटाओ, विमान हटाओ, विमान हटाओ. 10% सुवर्ण समाजाला दिलेलं आरक्षण रद्द.
क्यों फिरते हो मारे मारे, बहुजन क्रांति तुम्हें पुकारे। मनुवाद को छोड़ के पीछे बहुजन अब आ जाओ सारे। क्यों फिरते हो मारे मारे, बहुजन क्रांति तुम्हें पुकारे। मनुवाद को छोड़ के पीछे बहुजन अब आ जाओ सारे।
वालों को संविधान जलाने वालों को, संविधान जलाने वालों को,
बहुजन क्रांति मोर्चा, यह बहुजन क्रांति मोर्चा।
अरे ये सरकार वो सरकार, सरकार वो सरकार, संविधान जलाने वालों को.
चला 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 चला.
अरे ये सरकार वो सरकार, संविधान जलाने वालों को डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संविधान जलाने वालों को, संविधान जलाने वालों को. प्रतिपालक आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा. संविधान जलाने वालों को, संविधान जलाने वालों को.
क्यों फिरते हो मारे मारे, तुम्हें पुकारे।
दलाल भड़ों की सरकार,
मनुवाद
दलाल भड़ों की सरकार.
बहुजन अब आ जाओ
विजय हो, विजय हो,
बहुजन क्रांति मोर्चा, यह बहुजन क्रांति मोर्चा.
विजय फांसी दो सालों को, फांसी दो सालों को. विजय हो. संविधान जलाने वालों को, संविधान जलाने वालों को
छोड़ दो
अरे सरकार वो सरकार,
आओ बहुजन
अरे सरकार वो सरकार,
दलाल
संविधान जलाने वालों को, वालों को
ओबीसी को साथ
बोल BR Ambedkar की जय. भवानी होळकर यांचा, माता जिजाऊ रखुमाईचा. संविधान चलाने वालों को, अरे संविधान चलाने वालों को
बहुजन क्रांति मोर्चा, यह बहुजन क्रांति मोर्चा.
10% सुवर्ण समाजाला दिलेलं आरक्षण रद्द. ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ.
बहुजन क्रांति मोर्चा, यह बहुजन क्रांति मोर्चा.
13% पॉईंट रोस्टर पॉईंट रद्द, 13% रोस्टर पॉईंट रद्द, 13% रोस्टर पॉईंट रद्द. अरे संविधान चलाने वालों को, संविधान चलाने वालों को, अरे ये सरकार वो सरकार.
टुकड़ों में जीना छोड़ दो, रुख लहरों का मोड़ दो, आओ बहुजन एक हो जाओ, दुश्मन का मुंह मोड़ दो.
आज या ठिकाणी आपण भारत देशाच्या 31 राज्यामध्ये, 550 जिल्ह्यामध्ये आणि 4000 तालुक्यामध्ये सगळा बहुजन बांधव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित जे भारतीय संविधान आहे, बाबासाहेबांचं जे संविधान आहे, हे संविधान 9 ऑगस्टच्या क्रांती दिना दिवशी दिल्लीच्या तख्तावरती काय नराधमानी ते जाळलं. त्या जाळणाऱ्या नराधमांना, जातीवाद्यांना या सरकारनं आज सुद्धा या ठिकाणी अटक केलेली नाही. भारत देशाच्या दृष्टीनं ते देशद्रोही आहेत. देशद्रोह्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे म्हणून या ठिकाणी आज आम्ही आज जेल भरो आंदोलन या ठिकाणी करत आहोत. अशा पद्धतीच्या विचारानं हे भारतीय संविधान आहे, हे सगळ्या बहुजनांचं या ठिकाणी हक्क आणि अधिकाराचं संविधान आहे. परंतु भारतीय संविधानानं सर्वांना समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायाच्या एका धाग्यामध्ये गुंफलेला असताना, सर्व जाती धर्मांना या ठिकाणी समानता दिलेली असताना, आज हे संविधान या ठिकाणी इथल्या जातीवाद्यांना, मनुवाद्यांना, ब्राह्मणी व्यवस्थेमध्ये असणाऱ्या या ठिकाणी नराधमांना हे संविधान मान्य नाही. परत एकदा ते या देशावरती मनुस्मृती आणू पाहत आहेत. मनुस्मृती ही विषमता सांगते, लोकालोकामध्ये, माणसा माणसामध्ये ही भेद निर्माण करते. अशा पद्धतीची मनुस्मृती या ठिकाणी काढून बाबासाहेबांनी या ठिकाणी समता आणली. बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलं आणि हे संविधान या जातीवाद्यांना आता ते मान्य नाही आणि म्हणून ते संविधानाच्या विरोधातल्या भूमिका घेत आहेत. 10% सुवर्ण समाजाला दिलेलं आरक्षण हे पूर्णपणे या ठिकाणी घटनाबाह्य आहे. आज आमचा मराठा बांधव रस्त्यावरती येऊन आरक्षण मागतोय, धनगर बांधव आरक्षण मागतोय, मुस्लिम बांधव आरक्षण मागतोय, जाट गुर्जर बांधव या ठिकाणी आरक्षण मागतोय.
अशा पद्धतीने लिंगायत बांधव या ठिकाणी आरक्षण मागतोय, परंतु हे आरक्षण या ठिकाणी हे सरकार आपल्याला देताना दिसत नाही. आरक्षण न मागताना, एकही या ठिकाणी मोर्चा न करताना, कुणाची मागणी नसताना आज या ठिकाणी संसद, प्रशासन, न्याय आणि वृत्तपत्रावरती ज्या व्यवस्थेचं राज्य आहे अशांना 10% आरक्षण सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे ब्राह्मणाला या ठिकाणी 10% आरक्षण दिलेलं आहे. 80% आतापर्यंत दिलेलं आणि आता जे 10% देऊन त्यांना 90% आरक्षण आता दिलेलं आहे. 90% समाजाला फक्त 10% आणि 2.5% लोकांना या ठिकाणी 90% आरक्षण, अशा पद्धतीची विषमतावादी विचाराची प्रेरणा या देशामध्ये हे सरकार या ठिकाणी करताना दिसत आहे. आणि म्हणून आमचा बहुजन समाज आज खऱ्या अर्थानं देश पातळीवरती चौताळून उठलेला आहे. आज आमच्या महिला भगिनी एवढ्या ताकदीनं आज स्वतःला अटक करून घेण्यासाठी आज जेल भरोच्या माध्यमातून आज या सांगोला पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशनवरती आलेले आहेत. ही ताकद आहे, भीमाईची ताकद आहे, रमाईची ताकद आहे, अहिल्यामाईची ताकद आहे, जिजाऊंची ताकद आहे, शिवरायांची ताकद आहे, बाबासाहेबांची ताकद आहे. अरे संविधान जलाने वालों को ये सरकार वो सरकार, अरे ये सरकार वो सरकार. 10% सवर्ण समाजाला दिलेलं आरक्षण रद्द, 10% सवर्ण समाजाला दिलेलं आरक्षण रद्द, 13% पॉईंट रोस्टर रद्द, ई विमान हटाव, ई विमान हटाव, ई विमान हटाव.
बहुजन क्रांती मोर्चा, यह बहुजन क्रांती मोर्चा.
आपल्या मोबाईलवरती ताज्या घडामोडी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा bahujan karanti news Sangola.